Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गायज, आता आपला इथे शिमगा उत्सव संपला आहे. जे काय पालखी वगैरे फिरते ती सर्व आता कालच संपला आहे आणि आता आज आपण जात आहोत पुण्याला. आता गाडी आहे 9ची. काल आपण बुकिंग करून आलो. 8:45ला राजापूरला येते आणि वरती 9ला ती डेपो जाते आणि 9ला तिथून सुटते. तर आज आपण जायचं आहे आपल्याला पुण्याला. तर आता हवे नाश्ता वगैरे करून घेऊ आणि 8:30च्या आधी आम्ही दोघंजण निघू आता. तर चला तर मग. तर गायज, फायनली आता आपल्याला जायचं आहे. रिक्षा पण आली आहे, पाहू शकता तुम्ही. माझ्यासोबत आहे आई, बहीण, तिथे पण आहे. आता आपल्याला जायचं आहे डेपोमध्ये आणि मग तिथून राजापूर पुणे ही गाडी पकडून आपल्याला पुण्याला जायचं आहे. तर काय आता आपण राजापूर डेपोमध्ये पोहोचलो आहे. आपण गाडीची वाट बघत आहे. आता गाडी येईल 9 वाजेपर्यंत. टायमिंग तिचा 9चाच आहे, 9 वाजेपर्यंत येईल. आता जस्ट आपण काउंटरवरती विचारून आलो, ते म्हणले एक 10 मिनटात येईल गाडी म्हणून इथे. तर गाईज, आता आपण महामंडळाच्या गाडीमध्ये बसलो आहे. जस्ट आता गाडी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आमची सीट नंबर आहे 15-16. आम्ही पहिलीच बुकिंग केलेली होती, तर हा सीट पण आपल्याला भेटली आहे आणि चेकिंग पण झालेली आहे. आता आपल्याला जायचं आहे पुढे. गाईज, आता आपण पुण्यामध्ये पोहोचलो आहोत. टोटल 11 तासाचा प्रवास करून आता आपण पुणे स्वारगेट येथे पोहोचलो आहे. आता आपण पकडली रिक्षा आणि आता आपण रिक्षाने हिंजवडीला जायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक आपला लास्ट स्टॉप आहे. रिक्षाने आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपर्यंत जातो आहे. तुम्हाला मी दाखवतो. आपण आता डेक्कनला आहोत. डेक्कन मार्गे आपण आता जातो आहे. ट्रॅफिक थोडं जास्ती आहे. तर गायज, नकळत आपण ज्या रिक्षामध्ये बसलो आहे ते रिक्षा मालकसुद्धा आमच्या कोकणातच निघालेत. हे आमच्या कोकणातलेच आहेत, खेडमधले. <laughs> काय आमचं नशीब आहे बघा. आता आपण जी रिक्षा पाहिली ती नेमकीच आमच्या कोकणातलेच साहेब आहेत, खेडमधलेच. ह्याला म्हणतात ऑटोमॅटिकली आलेलं एक नाही का, कोकणवासीच एखाद्याला उपयोगी पडतो असं झालं. ट्रॅफिक खूप आहे, पाहू शकता तुम्ही, कारण वर्किंग डेचा संध्याकाळचा वेळ असल्यामुळे आहे ना ट्रॅफिक जास्त असते इकडे.
पुणे सिटी म्हणलं की इकडे ट्रॅफिक हा विषय जास्तीच आहे. पाहू शकता, जागाच नाही राहिली इकडे, थोडी पण स्पीड घेऊ शकत नाही माणूस इथे, कारण पब्लिक संध्याकाळच्या वेळेला खूप असतं साईड. हे आपल्याकडे थोडंसं हे पोतं आहे, त्यामुळे आपण आज रिक्षाने जातो, नाही तर आपण पण PMTनेच गेलो असतो. कारण PMT पण खूप चांगल्या जातात. त्या एअर कंडिशनिंग PMT आहे, त्याच्याने नवीन इलेक्ट्रिकल ज्या PMT निघालेल्या आहेत त्या पूर्ण एअर कंडिशनिंग असल्यामुळे आहे ना प्रवास सुखकर आणि बिलकुल त्रास होत नाही त्या PMTमध्ये. तुम्हाला मी दाखवला आहे मध्ये PMTमधून जाताना आपण नाही का एक व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. थोडं वजं असल्यामुळे त्या PMTमध्ये नाही का ने आण करायसाठी जरा अवघड जातं, म्हणून आपण आता रिक्षाने जातो आहे. बघा, पेट्रोल पण चालू आहे. तर गाईज, फायनली आपण आता घरी पोचलो आहे आणि आता फ्रेश वगैरे होऊया आणि फ्रेश वगैरे होऊन जेवण वगैरे करू. तर गाईज, आता आपलं जेवण वगैरे झालं आहे. प्रवास पण उत्तम प्रकारे झाला, काही समर्थ कृपे सगळं उत्तम झालं. आणि आता आपण आपल्याला आता व्हिडिओ वगैरे एडिट करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.